ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास निवडणुकीत बहिष्कार टाकू, हंसराज वैद्य. ज्येष्ठ नागरिकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी येत्या ऑक्टोबर बारा रोजी NANDED येथील नवीन कौठा येथे लक्षवेधी मागणी महामेळावा आयोजित करण्यात आले आहे. उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉम NANDED यांच्या वतीने जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त हा महत्त्वाचा मेळावा आयोजित करण्यात आले. अनेक आंदोलन मोर्चे काढून देखील ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न अद्याप सरकारने सोडवले नाही. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ज्येष्ठ नागरिकांनी काय भूमिका घ्यावी याची दिशाही या मेळाव्यात निश्चित केली जाणार आहे. सरकारने निवडणुकीपूर्वी ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या सोडवाव्यात, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत बहिष्कार टाकू असा इशारा फेस्कॉमचे विभागीय अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिला आहे.
येत्या बारा तारखेला रविवारी आम्ही लंगर साहब गुरुद्वारा डेरा नवीन कौठा येथे एक लक्षवेधी मागणी महामोर्चा घेणार आहोत आणि त्यामध्ये जवळपास पंधरा ते वीस एक पंधरा ते वीस हजार लोक ज्येष्ठ नागरिक येतील असा आमचा अंदाज आहे. तर कमी येऊ शकतील किंवा जास्तही येऊ शकतील. आणि ह्या मेळाव्यामध्ये सगळे गरीब, गरजवंत, दुर्लक्षित, वंचित, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, विधवा माता, दिव्यांग हे ज्येष्ठ नागरिक येणार आहेत. आणि आम्ही शासनाला विनंती करतोय वारंवार की आमच्यासारख्या श्रीमंत डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक किंवा कुठलेही म्हणजे पैसे त्यांना मिळतात असे उद्योगपती शंभर नाही सव्वाशे वर्ष जरी जगले तरी त्यांना पाच पैसे देऊ नका, पण गरीब गरजवंतांना तुम्ही द्या. आणि तेही इतर राज्याप्रमाणे, आमच्या शेजारी राज्याप्रमाणे, जसं आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, गोवा, दिल्ली, झारखंड, उत्तर प्रदेश, उत्तरांचल, हरियाणा, पंजाब पंजाबमध्ये नवीन आलेल्या, नवीन तयार झालेल्या राज्यामध्ये सुद्धा मानधन देतात, पण महाराष्ट्रामध्ये कसलंच मानधन दिलं जात नाही. अत्यंत दोनदाची रोटी आणि दोनदाचा चहा सुद्धा मिळत नाही, एवढी परिस्थिती अत्यंत वाईट आहे.
ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये बहिष्कार टाकणार.
आणि आमच्या ह्या जर मागण्या मान्य नाही केल्या, साधारण मागण्या आहेत आमच्या, वय वर्ष साठ गृहीत धरा, आम्हाला महिन्याला मानधन पाच हजार ते सात हजार द्या, आमच्या त्यांना राष्ट्रीय संपत्ती म्हणून जाहीर करा, त्यांना त्यांच्यातूनच एखादा आमदार, एखादा खासदार तुम्ही निवड वर घेण्याचा किंवा नेमणूक करण्याचा तुम्ही धोरण ठरवा. आणि त्यांच्यातूनच हे जवळपास वीस टक्के आमचा ज्येष्ठ नागरिक समूह असतो, त्यांच्यातनं त्यांचा एखादा मंत्री किंवा त्याचं खातं वेगळं करा, ज्येष्ठ नागरिक मायबाप खातं, आणि त्यांचा मंत्री नेमा, म्हणजे त्यांचे प्रश्न सुटतील. पंधरा वीस वर्षापासून आमचा कुठलाच प्रश्न सुटत नाही, प्रश्न लवकर सुटतील असा आमचा त्यांना विनंती आहे. आणि ते जर नाही ऐकलं तर आम्ही येणाऱ्या निवडणुकामध्ये त्या स्थानिक स्वराज्य मतदारसंघ ज्या निवडणुका आहेत त्याच्यावर आम्ही बहिष्कार टाकू. धन्यवाद.